माझा इथे आखाड तळून झालाय. आखाड तळणे म्हणजे आता तुम्हाला समजलंच असेल, आषाढ महिन्यामध्ये ना अशा गोड गुळाच्या पुऱ्या चांदक्या करतात. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी व्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता घड्याळामध्ये 4:30 वाजले, संध्याकाळची वेळ झालेलीच होती. तर मी इथे मंदिरासमोर रांगोळी काढते. आज 16 तारीख आहे ना, तर 16 तारखेला आणि 11 तारखेला आमची भगवती मातेची आरती असते. रांगोळी साधी सिंपलच काढते, कारण पावसाचं वातावरण आहे आणि थोडेफार थेंब पण येत आहे. थोडीशी झाडलोट केली मी, इथे कचरा होता तो सर्व काही झाडून काढला आणि रांगोळी काढली. अशा प्रकारे जास्त मोठी आणि कलरफुल नाही काढली, कारण पाऊस आला तर सर्व काही रांगोळी धुवून जाईल पाण्याने म्हणून. आजूबाजूचं वातावरण पण छान मस्त फ्रेश वाटतंय. लहान लहान मुलं आहे ना इथे खेळताय. मोठं पिंपळाचं झाड आहे इथे, तिथेच बाळमुंजाचं स्थान पण आहे. राहुल आहे ना त्याच्या फ्रेंडशी बोलतोय. बाहेरचा ओटाही झाडून घेतला. इथे थोडीशी रांगोळी काढली, छोटीशीच काढली, कारण पावसाची ना रिमझिम चालू आहे. हे बघा ओटा ओलाच आहे, त्यामुळे मग खूप जास्त मोठी रांगोळी नाही काढली, फक्त पावलाने स्वस्तिक काढलंय तुळशी वृंदावन समोर. आणि आता स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, कारण आज आहे ना भरपूर सारे नैवेद्य करायचे. आमच्याकडे आखाड तळला जातो, सगळीकडेच तळतात आखाड, तसं माहिती मला बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आलेल्या आहे. आषाढ महिन्यामध्ये ना देवांना नैवेद्य करतात मंगळवारी किंवा मग शुक्रवारी आणि आखाड तळतात. तर आता आखाड तळणे म्हणजे काय तुम्हाला मी ते सांगतेच, बऱ्याच ताईंना माहिती नाही आहे. इथे मी कढईमध्ये थोडंफार पाणी ठेवलं आणि गूळ थोडासा फोडून घेतला, थोडेसे खडेच केले छोटे छोटे गुळाचे आणि पाण्यामध्ये आता हा गूळ आहे ना वितळून घ्यायचा आहे. आणि पाणी उकळल्यानंतर हे पाणी ना आता गाळणीने गाळून घेते, कारण कधी कधी गुळामध्ये बारीक बारीक खडे पण असतात ना. आता हे गुळाचं पाणी थोडंफार कोमट होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये गव्हाची कणिक टाकायची आहे. गोड पुऱ्यांची कणिक भिजवून घ्यायची आपल्याला. कधी कधी मी कढईमध्येच गुळाच्या पाण्यामध्येच गव्हाची कणिक टाकत असते आणि खिशी घेऊन त्या पण पुऱ्या खूप छान होतात. आणि ही एक दुसरी पद्धत आहे, तर ह्या पाण्यामध्ये गव्हाची कणिक टाकून आहे ना याचं पीठ भिजवून घ्यायचं, अशा पण पुऱ्या छान होतात. तर ह्या पुऱ्या पण बऱ्याच दिवस टिकतात, खराब अजिबात होत नाही. आता एका साईडला मी कांदे आणि खोबरं पण भाजून घेतले शेगडीवरती आणि कढईमध्ये तेल तापत ठेवले आणि गोड गुळाच्या पुऱ्या आता करून घ्यायच्या आहे. तर इथं मी ना थोडासा उंडा घेतला आहे आणि तो लाटून घेते. बऱ्याच ताईंनी कमेंट्स केल्या होत्या की ताई आखाड तळून दाखवा, म्हणून आज तुमच्यासाठी खास मी हा व्हिडिओ बनवते. इथे मी आता हा उंडा आहे ना लाटून घेते. तर आपण चपाती लाटतो ना तसाच लाटायचा आहे, नॉर्मल थोडासा चपातीपेक्षा जाड असला तरी पण चालेल, म्हणजे पुऱ्या आहे ना छान मस्त टम्म फुगतात. तर हे बघा अशा प्रकारे मी इथे ना लाटून घेतला आहे आणि चॉपिंग बोर्डवरती जरा मोठ्या साईजमध्ये लाटता येतो ना, म्हणून मी इथे चॉपिंग बोर्ड घेते. तुम्ही पोळपाटवरती करू शकता. आणि ग्लासच्या मदतीने आपल्याला आहे ना कट करून घ्यायच्या अशा गोल गोल पुऱ्या, आमच्याकडे याला चानक्या पण म्हणतात. तर गोड गुळाची ही पुरी.
आखाडामध्ये ना तिखट पुऱ्या पण केल्या जातात. ज्यांना तिखट आवडतात ते तिखट करतात, ज्यांना गोड आवडतात ते गोड करतात. तर याची रेसिपी मी सुवर्णास किचन चॅनलवरती टाकलेली आहे, तुम्हाला तिथे सर्व काही डिटेलमध्ये माहिती पण भेटेल, नक्की करून बघा तुम्ही. आता मी अशाच प्रकारे सर्व काही ह्या पुऱ्या ना करून घेणार आहे. आणि तेल पण गरम झालेलं आहे, तर तेलामध्ये टाकायच्या आणि तळून घ्यायच्या. खूप जास्त कडकडीत तेलात टाकू नका, नाहीतर त्या पटकन लाल होतील, कारण गूळ वापरलेला आहे ना, तर ती पुरी ना थोडीशी लालच दिसणार आहे. त्यामुळे मग मीडियम फ्लेमवरतीच ह्या पुऱ्या आहे ना व्यवस्थित छान अशा मस्त तळून घ्या. तर हे बघा मस्त टम्म फुगल्या आहे पुऱ्या आणि अशा छोट्या छोट्या साईजमध्येच केल्या जातात, तर खूप मस्त होतात आणि अजिबातही तेलकट होत नाही. आपण गरम पाण्यामध्ये जर डायरेक्ट खिची घेतली ना तर त्या पुऱ्या थोड्याफार तेलकट होतात आणि अशा मऊ पण होतात, नरम होतात. पण ह्या पुऱ्या अशा पद्धतीने केलेल्या आहे ना, थोड्याफार त्यानंतर आहे ना अशा ड्राय होतात, म्हणजे कोरड्या दिसतात, जास्त तेलकट अजिबात दिसत नाही. तर अशा प्रकारे मी आता ह्या तळून घेतल्या आणि काढून घ्यायच्या. नंतर तुम्हाला मी दाखवते पुरी तोडून पण अजिबात तेलकट राहत नाही ही पुरी. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नसेल आषाढामध्येच आखाड का तळला जातो, पण मला जितकी माहिती आहे तितकं मी तुम्हाला आज व्हिडिओमधून सांगते आणि तुम्हालाही काही माहिती असेल याबद्दल तर तुम्ही पण मला कमेंटद्वारे सांगा, कारण प्रत्येक गावाची रीत परंपरा जरा वेगवेगळी असते. आमच्याकडे तर आषाढामध्ये आखाड तळतात, कारण आषाढामध्ये वातावरणामध्ये बदल होतात, आजूबाजूला सगळीकडे ओलावा असतो, पावसाची रिमझिम असते, रोगराई जरा पसरते, त्यामुळे आपल्याला पण छोटे मोठे आजार होतात, जसं पोटदुखी. कारण ह्या महिन्यामध्ये ना पोटदुखीचे आजार जास्त होतात, कारण आपलं वातावरणामध्ये बदल झाल्यामुळे आपल्या पोटात पण बिघाड होतो आणि सर्दी, खोकला, जुलाब, ताप यासारखे आजार उद्भवतात. हे सर्व होऊ नये यासाठी ना या महिन्यामध्ये आखाड तळला जातो. गोड गुळाच्या पुऱ्या करतात, खातात, देवांना नैवेद्य दाखवतात. आपल्या आजूबाजूला जे पण मंदिर असेल तिथे जाऊन नैवेद्य द्यायचा. आणि हे बघा माझ्या आता इथे पुऱ्या तळून झालेल्या आहे आणि मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते. एकदम छान अशा खुसखुशीत झालेल्या आहे आणि अजिबात तेलकट झालेल्या नाही आहे. 8 ते 10 दिवस या गोड गुळाच्या पुऱ्या ना आरामशीर टिकतात, खूप मस्त लागतात आणि नक्की करून बघा तुम्ही. आवडल्या तर कमेंटमध्ये सांगा मला.
माझा इथे आखाड तळून झाला आहे. आखाड तळणे म्हणजे आता तुम्हाला समजलंच असेल, आषाढ महिन्यामध्ये ना अशा गोड गुळाच्या पुऱ्या चांदक्या करतात. या महिन्यामध्ये ना छोटे मोठे आजार होतात, पोटदुखी होते, तर त्यासाठी आखाड तळला जातो. आणि आखाड तळणे म्हणजे आता तुम्हाला समजलंच असेल, तिखट पण पुऱ्या करतात कोणी कोणी गोड करतं, तर आमच्याकडे अशा खिशीच्या करतात. तर मी अशा पद्धतीमध्ये करत असते आणि खूप छान लागतात. तर आता चपात्या आणि भाजी बनवायची आहे, मग नैवेद्य भरून घेणार आहे, कारण आमच्या इथे ना गवळी बाबाचं मंदिर आहे, तर दर मंगळवारी आषाढ महिन्यामध्ये मोढा म्हणतात त्याला, तर नैवेद्य न्यायचा असतो तिथे गवळी बाबाच्या मंदिरात. तर याच म्हणजे वर्षातून याच महिन्यामध्ये तिथे नैवेद्य दाखवला जातो, त्याची सर्व काही तयारी आणि आरती पण आहे भगवती मातेची, तर आईला पण नैवेद्य भरायचा आहे. चला स्वयंपाक करून घेते, परत बोलते.
आज मी भजीची आमटी करते. तर इथं मी ना भजीसाठी पीठ तयार करते. पातेल्यामध्ये बेसन पीठ टाकले, त्यामध्ये मीठ, सोडा, ओवा टाकले आणि हिरवी मिरची, लसूणचं वाटण टाकलं आणि मिक्सरचं भांडं धुवून आता पाणी टाकलं आहे. तर पाणी टाकल्यानंतर हे पीठ आहे ना भजीसाठी तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये बाकी दुसरं काहीच टाकलं नाही. बारीक कापलेली कोथिंबीर आणि कांदा टाकणार आहे, पण आता नैवेद्यापुरतीच भजी करायची आहे, तर मी लगेच काही कांदा कापला नाही, फक्त कोथिंबीर यामध्ये टाकते आणि हे पीठ आहे ना तयार करून घेते. तर आता पुऱ्या केल्यानंतर आमच्याकडे भजी पण करतात, म्हणून मी आज भजीची रेसिपी तुम्हाला शेअर करते. आता फक्त नैवेद्यापुरतीच भजी काढून घेणार आहे, कारण नैवेद्य भरपूर सारे करायचे होते, त्यामुळे मग कांदा न टाकताच मी इथे भजी तळून घेते. आता संध्याकाळ झालेली होती, 6-6:30 वाजले होते. माझा स्वयंपाक सर्व काही झालेला होता. सर्व देवांना नैवेद्य भरून घेतली होती मी आणि सर्वात आधी गणपती बाप्पांसाठी ताट तयार केलं, कारण सर्वात आधी गणपती बाप्पांचा मान असतो, त्यांना नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर पूजा करून घेतली. संध्याकाळची आपली रोजची देवपूजा, धूप अगरबत्ती लावून घेतली गणपती बाप्पांना आणि बाहेर पण तुळशी वृंदावन ठेवलेलं आहे, तर तुळशी मातेलाही अगरबत्ती ओवाळून तिथे ठेवली, लावून घेतली. पण माझं तोंड आहे ना दक्षिणेला झालं, माझ्या नंतर लक्षात आलं, मग मी इकडे पश्चिमेकडे तोंड करून दर्शन घेतलं. त्यानंतर आता बाकीच्या देवांना सर्वांना नैवेद्य द्यायची होती. भगवती मातेच्या मंदिरामध्ये पण जायचं होतं. इथे ताटामध्ये सर्व काही तयारी करून घेतली होती मी. राहूनने हार वेणी सर्व काही मला आणून दिलं होतं. आणि रोजची ह्या मंदिरामध्ये 7:30ला किंवा मग 8 वाजता आरती होत असते. आणि इथे आमच्या एरियामध्ये प्रत्येकाला एक एक दिवस दिलेला असतो, तर मग ते संध्याकाळच्या वेळेस इथे सर्व काही झाडलोट करून रांगोळी काढतात, मंदिर स्वच्छ करून घेतात, देवी आईला आंघोळ घालतात कधी कधी आणि पूजा वगैरे केल्यानंतर मग रोज 7:30ला इथे आरती करतात. तर रोजची देवी आईची इथे सेवा होत असते.
बाहेरच्या सर्व देवांना नैवेद्य दाखवली आणि माझ्या घरापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरतीच आहे ना गवळी बाबाचं मंदिर आहे. तर हे खूप पुरातन काळापासून हे मंदिर इथे आहे. सिन्नरमध्ये बस स्टँडपासून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरतीच हे मंदिर आहे आणि जागृत देवस्थान आहे. तर गवळी बाबाची भव्य अशी मूर्त आहे मंदिरामध्ये. आजूबाजूचा परिसर पण खूप मोठा आहे. तर इथे बरेच लोक आलेले होते नैवेद्य घेऊन आणि बाजूलाच गणपती बाप्पांची मूर्त पण ठेवलेली आहे मंदिराच्या बाहेर. तर पहिल्यांदा इथे बाप्पांना नैवेद्य दाखवला मी, दर्शन वगैरे घेतलं. आषाढ महिन्यामध्ये जितके मंगळवार किंवा शुक्रवार येतील ना त्या त्या वाराला सर्वजण इथे ना लोक नैवेद्य घेऊन येत असतात. आणि आतमध्ये मंदिरामध्ये आली मी आता, तर तुम्हाला दाखवते गवळीबाबाची भव्य अशी मूर्त आहे ही. तर हे बघा, इथं जे नैवेद्य ठेवलेले ना ताटामध्ये, तर ते भाविकच नेत असतात, खात असतात घरी जाऊन प्रसाद म्हणून. माझ्या शेजारी ज्या उभ्या आहे ना त्या माझ्या लहान्या सासूबाई, तर त्या पण आल्या होत्या नैवेद्य दाखवायला ना. तर मग आम्ही दोघींनी पण पूजा केली आणि आईचं दर्शन घेतलं.
भगवती माता की सुखकर्ता दुःखहर्ता हर्ता विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उच्चेंदुराची, कंठी झळके माळ कंठी.
जय.
भगवती देवी आईची आरतीची वेळ झालेली होती. बाप्पांची आरती, देवी आईची आरती, महादेवांची आरती, कर्पूर आरती, सर्व आरत्या झाल्या आणि सर्वांना आरती देते आता. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही देवदर्शनच दाखवली मी आणि खूप छान गेला आजचा दिवस पण मस्त होता. सर्वांना आता खडीसाखरेचा प्रसाद पण देते. व्हिडिओची इथेच एंडिंग करते. आवडलं तर लाईक करा. परत भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.